कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग रचना पॅनल प्रणालीतील अशोकनगर व शिवाजीनगर प्रभागाच्या चुकीच्या विभागणीबाबत आरपीआयने हरकत घेतली आहे. Republican Party of India Athawale गटाच्या माजी नगरसेविका मनीषा रणदिवे आणि कल्याण शहर माजी अध्यक्ष राजू रणदिवे, मंगल पाठारे, जितू आहिरे, सचिन चंदणे, अशोक पंडित यांनी केडीएमसी आयुक्तांकडे तथा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांकडे हरकती नोंदवल्या आहेत. अशोकनगर व शिवाजीनगर हे प्रभाग कल्याण पूर्व पॅनलमध्ये समाविष्ट करण्यात यावेत. रामबाग, कर्णिक रोड, जोशीबाग व पश्चिमेकडील प्रभागांशी जोडण्याचा निर्णय तातडीने मागे घेण्यात यावा. याबाबत स्थानिक नागरिक, सामाजिक संस्था व संघटनांचा थेट सहभाग व सल्लामसलत घेण्याची मागणी करण्यात आली. सध्याच्या पॅनल रचनेत या दोन्ही प्रभागांना राजकीय हेतूने कल्याण पश्चिमेकडे जोडण्यात आल्याचा तसेच प्रभाग रचनेत प्रभागाची नैसर्गिक व भौगोलिक विभागणी मोडीत काढण्याचा आरोप रणदिवे यांनी केला.
अशोकनगर प्रभाग 39 नवीन रचनेमध्ये हा प्रभाग 10मध्ये टाकण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता हा प्रभाग आणि निवडणूक आयोगाच्या आणि महापालिकेच्या ज्या गाईडलाईन्स आहेत की रेल्वे लाईनच्या पलीकडचा भाग असता कामा नये, परंतु हा माझा प्रभाग हा रेल्वे लाईनीच्या अलीकडचा भाग आहे. पूर्वी हा स्वतंत्र प्रभाग होता, आता या पॅनलमध्ये हा प्रभाग जोडला आहे. पण हा प्रभाग अशा पद्धतीने जोडण्यात आलेला आहे, रामबाग, कर्णिक रोड, जोशीबाग, तर जिथं आमचा कधीही संबंध आला नाही. आणि वास्तविक पाहता हे तिन्ही मी जे आता बोललो आहे हे तिन्ही प्रभाग हे पश्चिमेला आहेत आणि आमचा प्रभाग जो आहे 39 हा ड प्रभाग म्हणजे 4Jमध्ये जॉईन केलेला आहे. आमची मागणी आहे की ड प्रभागामध्ये 4Jमध्ये जे भाग येतात तो म्हणजे अशोकनगर, अशोकनगरला लागून शिवाजीनगर, शिवाजीनगरला लागून मिलिंदनगर, मिलिंदनगरला लागून आनंदवाडी या प्रभागाशी जोडण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि विशेष म्हणजे असं आहे की यांनी जी लोकसंख्येची म्हणजे मतदारांची जी काय सांगितलेली लोकसंख्या ही 2011च्या जनगणनेनुसार मतदार ठरवण्यात आलेले आहे आणि तीच पुढे केलेली आहे. म्हणजे 10 वर्ष लोटले तरी पण तीच अजूनपर्यंत हे लोक लोकसंख्या आणि मतदार ग्राह्य धरतात. वास्तविक पाहता आता याच्यामध्ये या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये SCची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि यापूर्वी अशोकनगर हा भाग SC आणि OBC म्हणूनच राहिलेला आहे. म्हणजे SC आणि OBC लोकांना या प्रभागामध्ये सवर्णांच्या प्रभागामध्ये जोडल्यामुळे SC आणि OBC कदापि निवडून येणार नाही आणि इथला जो मतदार आहे रेल्वे ट्रॅकच्या बाहेर जाऊ शकत नाही आपली न्याय हक्क मागण्यासाठी. म्हणून आमची प्रामुख्याने मागणी आहे की स्थानिकच आम्हाला या ठिकाणी नगरसेवक हवा आहे आणि आमचा प्रभाग हा 4Jच्या याच्यामध्ये जोडण्यात यावा ही आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे. आणि जर तसं झालं नाही तर आम्ही आयोगालासुद्धा कळवू, मागासवर्गीय आयोगांना पण आम्ही आता मेल केलेला आहे. आता बघूया त्याचं उत्तर काय येते आणि जर तसं झालं नाही तर आम्ही अपिलात जाणार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.